आज प्रजासत्ताक दिन म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे आजचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आहे. सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व भारतीयांना, बंधू आणि बहिणींना, सर्वांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणजे आजच्या दिवशी राज्यघटना झालेली आहे. राज्यघटना म्हणजे लोकशाही. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांनी चालवलेलं राज्य, याला काय म्हणतात? लोकशाही. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वातंत्र्य झाला, परंतु लगेच राज्यघटना सुरू झाली नाही, तर त्या ठिकाणी संविधान भेटलं आपल्याला, स्वातंत्र्य भेटलं, पण ते स्वातंत्र्य कशा पद्धतीनं त्याचा वापर करायचा, ते कशा पद्धतीनं असावं, ही राज्यघटना तयार करण्याकरता डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली समिती निर्माण झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकरत्न यांनी या असणाऱ्या राज्यघटनेचे ते शिल्पकार आहेत, त्यांनी ही राज्यघटना त्या ठिकाणी लिखित केली आणि ती राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला म्हणजे दोन वर्ष अकरा महिने दोन वर्ष अकरा महिने आठ दिवसांनी ती राज्यघटना त्या ठिकाणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ती काय आली, अंमलात आली. आणि तेव्हापासून आजतागायत असा असणारा हा सव्वीस जानेवारी हा त्या ठिकाणी असणारा प्रजासत्ताक दिन सगळीकडे आपण काय करतो, साजरा करतो. हो, प्रजासत्ताक दिन म्हणजे त्या ठिकाणी लोकांना मिळालेलं स्वातंत्र्य. या स्वातंत्र्याची सुरुवातच सव्वीस जानेवारीपासून त्या ठिकाणी झालेली आहे. स्वातंत्र्य म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्य, त्या ठिकाणी भाषा स्वातंत्र्य, त्या ठिकाणी असणारा व्यवसाय स्वातंत्र्य, आपली विचार प्रगट करण्याची त्या ठिकाणी असणारी वैचारिक स्वातंत्र्य, हे सगळं स्वातंत्र्य, स्त्री स्वातंत्र्य, पुरुष स्वातंत्र्य, सगळ्यांना त्या ठिकाणी स्वातंत्र्य मिळालं आणि सगळ्यांना सन्मान मिळाला. येथे लहान थोर गोर गरीब श्रीमंत अशा पद्धतीचा जातीय भेद, अशा पद्धतीचा कोणालाही उंच नीच असा भेद राहिला नाही. सगळ्याला समानतेचा त्या ठिकाणी जो काही सन्मान मिळाला तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी त्या ठिकाणी आहे. म्हणून आजच्या दिवसाचा हा भारतीयांचा सव्वीस जानेवारी काय आहे, सन्मान आहे, तो सण आहे. आणि म्हणून हा सन्मानांचा दिवस संपूर्ण भारत देशामध्ये अगदी सुंदर प्रकारे त्या ठिकाणी काय होतो, साजरा केल्या जातो. अशा पद्धतीने सव्वीस जानेवारीचं काय आहे, महत्त्व आहे. म्हणून सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने सर्व बंधू भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.